Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण घन कसा काढायचा. आतापर्यंत आपण दोन प्रकारे घन कसा काढायचा ते शिकलेलो आहोत. सुरुवातीला एक असणाऱ्या संख्येचा घन आणि शेवटी एक असणाऱ्या संख्येचा घन. आतापर्यंत आपण याची एक ट्रिक बघितलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सारख्या असणाऱ्या संख्येचा घन कसा काढायचा ते बघणार आहोत. तर आपल्याला 1 ते 10 पर्यंत घन पाठ असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण छोट्या छोट्या संख्येचा घन तोंडी काढू शकतो, पण मोठ्या संख्येचा घन काढणे आपल्याला अवघड जाते. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सारख्या असणाऱ्या संख्येचा घन कसा काढायचा. जसं 11, 22, 33, 44 याचा घन आपण कसा काढणार आहोत. तर आपल्याला 22चा घन काढायचा आहे. तर आपल्याला तेच ट्रिक इथे यूज करायची आहे. 4 रकाने करून घ्यायचे आहेत. 2चा आपल्याला इथे वर्ग करायचा आहे. या दोन्ही संख्या सारख्या असल्यामुळे दोन्ही संख्येचा वर्ग हा सारखाच आहे. तर आपल्याला दोनपैकी एका संख्येचा वर्ग इथे घ्यायचा आहे. 2चा वर्ग 8. आपल्याला चारही रकान्यामध्ये 8 लिहून घ्यायचे आहेत आणि खाली 0, पहिल्या रकान्यामध्ये 0 आणि शेवटच्या रकान्यामध्ये 0. इथे आपल्याला 8चा वर्ग करायचा आहे. 8चा वर्ग 16, 8चा वर्ग 16 आणि इथे आपल्याला याची ॲडिशन करून घ्यायची आहे. 8 0 8, 16 प्लस 8 24, 24, 24 दोन संख्या असल्यामुळे आपल्याला इथे एक रकाना असल्यामुळे आपल्याला इथे एकच संख्या लिहून घ्यायची आहे 4 आणि हे 2 याच्या डोक्यावर द्यायचे आहे. 16 प्लस 8 24, 24 25 26. इथे पण आपल्याला 26 आल्यामुळे दोन संख्या आल्यामुळे इथे एकच संख्या घ्यायची आहे 6 आणि हे 2 याच्या डोक्यावर द्यायचे आहे. 8 8 आणि 2 10. तर आपला 22चा घन आलेला आहे आपला 10,648. 22चा घन 10,648. तर अशा प्रकारे आपण सारख्या असणाऱ्या संख्येचा घन या ट्रिकनुसार आपण इथे काढू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.